तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Yawal तालुक्यातील मोहराळा गावात काही दिवसांपूर्वी बेपत्ता झालेल्या एकोणवीस वर्षीय तरुणाचा खून झाल्याचे समोर आले आहे. दरम्यान साहिल शब्बीर तडवी वय एकोणवीस या तरुणाचा मृतदेह वीस जून रोजी गावाजवळील एका विहिरीत आढळून आल्याने एकच खळबळ निर्माण झाली आहे. या प्रकरणात यावल पोलिसांनी निलंबित पोलीस कर्मचारी अयूब हसन तडवी व दोन अल्पवयीन मुलांविरुद्ध यावल पोलिसात खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. साहिल तडवी हा सोळा जूनपासून बेपत्ता होता. त्याचा सर्वत्र शोध घेऊनही तो कुठेच मिळून आला नाही. त्यामुळे यावल पोलीस ठाण्यात त्याच्या हरवल्याची तक्रार दाखल करण्यात आली होती. अखेर शुक्रवार वीस जून रोजी मोहराळा गावातून वडरीकडे जाणाऱ्या रस्त्यावर रेवा मधुकर चौधरी यांच्या शेतातील विहिरीत त्याचा मृतदेह सापडल्याने त्याच्या नातेवाईकांनी याबाबत घातपाताची शक्यता व्यक्त केली होती. मृतकाच्या कुटुंबियांनी संशय व्यक्त करत गावातील निलंबित पोलीस कर्मचारी अयूब तडवी यांच्या घरावर संतप्त हल्ला केला होता. त्यांच्या वाहनाची तोडफोड देखील केली होती. घटनेची माहिती मिळताच यावलचे पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांनी तातडीने पथकासह गावात दाखल होत परिस्थिती नियंत्रणात आणली. मृतदेह शवविच्छेदनासाठी जळगाव शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात पाठवण्यात आल्यानंतर एकवीस जून रोजी शोकाकुल वातावरणात साहिलचा अंत्यसंस्कार करण्यात आला. या प्रकरणाच्या चौकशी दरम्यान पोलिसांनी दोन सतरा वर्षीय अल्पवयीन मुलांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं. चौकशी दरम्यान त्यांनी निलंबित पोलीस कर्मचारी अयूब तडवी यांच्या सांगण्यावरून साहिलला गांजाचे सेवन करून विहिरीत ढकलल्याची कबुली दिली. त्यांनी साहिलचा मोबाईलही दुसऱ्या विहिरीत टाकल्याचे सांगितले. यानंतर समीर गफूर तडवी यांच्या फिर्यादीवरून अयूब तडवी व दोन अल्पवयीन आरोपींविरुद्ध यावल पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी हा खून शेतीच्या वादातून झाल्याचा उल्लेख करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे व पोलीस हवालदार वासुदेव मराठे करत आहेत. M C N news मराठीकरिता फिरोज तडवी, यावल.